तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
बँक ऑफ महाराष्ट्राच्या दोन शाखांचा उद्घाटन सोहळा मंगळवारी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून अंबरनाथ विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर तसेच बदलापूरचे मुख्याधिकारी योगेश गोडसे यांनी प्रमुख उपस्थिती लावली होती. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने करण्यात आली. अंबरनाथच्या पूर्वेकडील आनंदनगर MIDC येथील शाखेचे उद्घाटन आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या हस्ते करण्यात आलं, तर बदलापूर पश्चिमेकडील बेलवली येथील शाखेचे उद्घाटन कुळगाव बदलापूरचे मुख्याधिकारी योगेश गोडसे यांच्या हस्ते करण्यात आलं. अंबरनाथमधील शाखेचे उद्घाटन झाल्यानंतर आमदार किनीकर यांचे स्वागत शाखेचे मॅनेजर वामसी कृष्णा अर्धानी यांनी केलं, तर बदलापूरमधील शाखेचे उद्घाटन झाल्यानंतर मुख्याधिकारी गोडसे यांचं स्वागत शाखेचे मॅनेजर अंकुर कुमार यांनी केलं. ग्राहकांना होम लोन, कार लोन आदी सुविधांसह बँक ऑफ महाराष्ट्र या बँकेच्या माध्यमातून ग्राहकांना कशा पद्धतीने चांगली सेवा देता येईल याकडे प्राधान्याने लक्ष केंद्रित करणार असल्याचे ठाणे जिल्ह्याचे झोनल मॅनेजर राजकिशोर रणजित यांनी सांगितले.
देखिए, अपने थाने जोन में जैसे मैं पहले भी बोला हूँ, थाने जोन टोटल अपना आज के ये दो ब्रांच मिला के 72 ब्रांच हो गया है। जो दोनों ब्रांच का आप देखेंगे, बदलापुर वेस्ट और जो MIDC Ambernath है, दोनों मतलब अपकमिंग डेवलप मतलब ग्रोइंग एरिया है। बदलापुर वेस्ट में देखिए, नया रेलवे स्टेशन भी वहाँ आ रहा है, काफ़ी इंडस्ट्रियल यूनिट वहाँ आ रहा है, रेसिडेंशियल प्रोजेक्ट्स भी चल रहा है। ऐसे ही मतलब अपना MIDC Ambernath में यहाँ नियरेस्ट जैसे आनंद नगर का MIDC है, प्लस नया पालेगांव का भी इंडस्ट्रियल एरिया आ रहा है। ये फ्यूचर का जो बिजनेस पोटेंशियल को देख के हम दोनों ब्रांच खोले। ये ब्रांच से बिजनेस का अपॉर्चुनिटी काफ़ी ज़्यादा है, हमसे उम्मीद भी अच्छा है। तो बिजनेस ज़रूर हमारा ब्रांच का जो टर्न अराउंड एक साल का अंदर काफ़ी अच्छा बिजनेस मोबिलाइजेशन यहाँ होगा। तो थाने जोन हमारा थाने अंचल जो आता है, दो डिस्ट्रिक्ट में आता है, थाने एंड पालघर। तो थाने डिस्ट्रिक्ट में ये हो गया 48 ब्रांच हो गया। पालघर डिस्ट्रिक्ट में ऑलरेडी 24 ब्रांच है और एक हम स्पेशलाइज्ड हाउसिंग फाइनेंस ब्रांच भी वासई में हम खोलने जा रहे हैं। तो थाने जोन का एज सच बिजनेस देखे तो 18,000 करोड़ का बिजनेस हम करते हैं अभी। तो उम्मीद है मार्च 25 तक 25,000 करोड़ का बिजनेस हम कर पाएंगे। और यहाँ जो पर्टिकुलरली MIDC Ambernath है, यहाँ बड़े बड़े इंडस्ट्री है, जैसे सीएट टायर हो गया, बहुत सारी फार्मास्यूटिकल इंडस्ट्री है, केमिकल इंडस्ट्री है, इंजीनियरिंग इंडस्ट्री है। ये बैंक का भी थ्रस्ट एरिया है। जैसे एक्सपोर्ट क्रेडिट बहुत सारे लोग, जैसे तायडे साहब बोले, यहाँ एक्सपोर्ट का मतलब इतना सारी 50,000 करोड़ का एक्सपोर्ट धंधा होता है हर साल। तो बैंक ऑफ महाराष्ट्र का भी उद्देश्य है एक्सपोर्ट क्रेडिट बहुत कम ब्याज दर में एक्सपोर्ट क्रेडिट भी दे रहा है। जैसे मैन्युफैक्चरिंग, MSME और भी MSME का जो सेक्टर है उसको भी काफ़ी काफ़ी कम ब्याज दर में अभी लोन मुहैया कर रहा है। तो अच्छा उम्मीद के साथ ये ब्रांच खोले तो हम उम्मीद करते हैं अच्छा खासा बिजनेस अपने को मिले और अच्छा सर्विस, मतलब जो इंडस्ट्री हमारा ये पहला मतलब पब्लिक सेक्टर की नेशनलाइज बैंक है, मतलब MIDC Ambernath में।
तो इन जो भी प्राइवेट सेक्टर 2-3 बैंक है, उनके जो भी कमी था उसको हम भरपूर करने की कोशिश करेंगे और अच्छा खासा बिजनेस अपने को मिलेगा। बदलापुर देखिए ब्रांच ऑलरेडी हमारा बिजनेस करना स्टार्ट कर दिया। जैसे हाउसिंग लोन का अपना बैंक में अभी एक कैंपेन चल रहा है, सपनों के उड़ान कैंपेन, मतलब जो नया हाउसिंग लोन खाता धारक है उनको सैंक्शन लोन लेटर डिसबर्समेंट हमारा वो चीज़ का हम लोग मतलब सैंक्शन लेटर हम लोग डिलीवरी किए उनको। अभी हम लोग 8 की 9 लोग को हम सैंक्शन लेटर डिलीवरी किए। अमाउंट कम से कम आपका होगा 3 से 4 करोड़ आज कर लिए हम लोग, बाटअप किए हम लोग।
या प्रसंगी आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, मुख्याधिकारी योगेश गोडसे, आमाचे अध्यक्ष उमेश तायडे, ठाणे झोनल मॅनेजर राजकिशोर रणजित, उद्योजक रूपा देसाई जगताप, अंबरनाथ शाखेचे मॅनेजर वामसी कृष्णा अर्धानी, बदलापूर शाखेचे मॅनेजर अंकुर कुमार यांच्यासह अनेक मान्यवर, पदाधिकारी व ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमचे बँक ऑफ महाराष्ट्राचे मॅनेजर, झोनल मॅनेजर, आमच्या MIDCचे अध्यक्ष तायडे पाटकर, आमच्या जगताप मॅडम जयहिंद बँकेच्या संचालिका यांच्या सर्वांच्या हस्ते आज आनंदनगर MIDCमध्ये बँक ऑफ महाराष्ट्राचं उद्घाटन किंवा लोकार्पण म्हणा आजपासून हे चालू होते आहे. आणि अंबरनाथमधील MIDCमधील सर्व कारखानदार असतील, सर्वसामान्य कामगार असतील, ओनर असतील, त्याचप्रमाणे इथले आजूबाजूचे आमचे रेसिडेन्शियल लोकं राहतात त्यांना एक सर्व्हिस चांगलं प्रोव्हाइड करतील अशी मला आशा आहे. आणि त्यांच्या ह्या धाडसी निर्णयाला मी शुभेच्छा देतो बँक ऑफ महाराष्ट्राच्या सर्व कर्मचाऱ्यांना, सर्व अधिकाऱ्यांना की त्यांनी आमच्या अंबरनाथमधील आनंदनगर MIDCमधील सर्व कारखानदारांना आणि कामगारांना आज न्याय देतील. तसंच त्यांनी सर्वांच्या समोर सांगितलं आहे की ज्या काही त्यांच्या समस्या असतील त्या आम्ही सर्व्हिस द्यायला तयार आहोत. त्यामुळं मला असं वाटतं आहे आता आजकाल हा कम्प्युटराईज युग आहे, ऑनलाईन युग आहे, त्यामुळं मला असं वाटत नाही कोणतं काम मागे राहील. आणि आनंदनगर एक अशी MIDC आहे, आशिया खंडातली म्हणा किंवा महाराष्ट्रातली म्हणा किंवा आपल्या ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठी MIDC आहे. त्यामुळं सर्वांनाच चांगला न्याय देतील, चांगली सर्व्हिस देतील. पहिलीच नॅशनलाइज बँक या ठिकाणी MIDCमध्ये आली आहे, तर नक्कीच सर्वांना न्याय देतील.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
या नवरात्री आणि दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर MBC म्हणजेच मास्टर बिझनेस सेंटरची खास आणि आकर्षक ऑफर. अंबरनाथमध्ये प्राईम लोकेशन म्हणजे कल्याण बदलापूर रोडवर विमको नाका येथे तुमच्या स्वप्नांमधील कमर्शियल गाळे, offices, gym, retail shop, coaching classes, गाड्यांचं showroom, banquet hall, rooftop dining hall यांसारख्या प्रॉपर्टीज उपलब्ध आहेत. पहिली ऑफर म्हणजेच प्रॉपर्टीच्या प्राइसवर थेट 10% सूट मिळवा आणि दुसरी म्हणजेच प्रत्येक बुकिंगवर 5 ग्रॅम सोनं मिळवा. अंबरनाथच्या या प्राईम लोकेशनवर या आणि बुक करा तुमच्या स्वप्नातील कमर्शियल प्रॉपर्टी आणि तेही स्पेशल ऑफरसह. चला तर मग या लवकर आणि भेट द्या मास्टर बिझनेस सेंटरला. आमचा पत्ता आहे RS Enterprises, next to Star Big Cinema, Wimco Naka, Ambernath West, Thane, Maharashtra. Contact number 9021506943. Ulhasnagar असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.